सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेचे बावन्न मागण्यासाठी ठिय्या आंदोलन. सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने तहसील कार्यालयावर हजारो स्त्री पुरुष हातात लाल झेंडा घेऊन लढेंगे जीतेंगे, चालू छे बाई चालू छे, अमारी लढाई चालू छे, आमो आखा एक हेच्या घोषणा देत स क प कार्यालय पासून रॅली सुरुवात झाली. रॅली घोषणा देत महामानव महात्मा गांधी पुतळा ते बाजार गल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मार्गे तहसील कार्यालयात मोर्चा पोहोचला. मोर्चेकऱ्यांचे निवेदन तहसीलदार सुरेखा जगताप यांनी स्वीकारले. त्यानंतर महात्मा फुले रचित सत्याचा अखंड गायन करून शिष्टमंडळासह तहसीलदार जगताप, वन खात्याचे कर्मचारी सुनीता पाटील यांच्याशी चर्चा करण्यात आली. तब्बल एकूण बावन्न मागण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. त्यातील स्थानिक प्रश्नाबाबत तातडीचे आदेश काढण्यासाठी शिष्टमंडळाने भाग पाडले. त्यामध्ये नंदुरबार ते मुंबई बिढार महामोर्चा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लेखी आश्वासनची अंमलबजावणी करा अशा प्रमुख बावन्न मागण्याबाबत चर्चा करण्यात आली. तब्बल दोन तास चर्चा करून आंदोलनावर तोडगा काढण्यात आला. स्थानिक मागण्याबाबत नायब तहसीलदार सुरेखा जगताप यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी कॉम्रेड करणसिंग कोकणी, रामसिंग गावित, आर टी गावित, रणजित गावित, होमबाई गावित, शांताबाई गावित, शीतल गावित, दिलीप गावित, गेवाबाई गावित, रंगूबाई मावची, निबूबाई मावची, देवीदास पाडवी, सेल्या गावित, करणसिंग नाईक, जालमसिंग पाडवी, जालमसिंग गावित, जुगऱ्या गावित, राजेश गावित, रामदास गावित, गोबजी गावित यांनी मोर्चेकऱ्यांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी नवापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, उपनिरीक्षक मनोज पाटील, पोलीस हेड कॉन्स्टेबल निजाम पाडवी, विनोद पराडके यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.